ईद ए मिलादच्या शासकीय सुट्टीत बदल केल्याची माहिती समोर येते. पाच ऐवजी आठ सप्टेंबरला ईदची शासकीय सुट्टी जाहीर झाल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईसह उपनगरात आठ सप्टेंबरला ईदची सुट्टी असणार आहे. मुंबई वगळता इतर जिल्ह्यात पाच सप्टेंबरलाच ईदची सुट्टी असणार आहे. आजच शासन निर्णय जारी होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत. सुशांत, काय अधिकचे अपडेट आहे?
तेजस्विनी, नुकतंच खरं तर अधिसूचना आली आहे आणि त्यामध्ये म्हटलंय की पाच सप्टेंबर ऐवजी आठ सप्टेंबरला शासकीय सुट्टी जी आहे ती ईद ए मिलाद निमित्त जाहीर करण्यात आली. त्याचं प्रमुख कारण हेच आहे, अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी एक मागणी केली होती की अनंत चतुर्थीला मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव विसर्जन केले जातात, सार्वजनिक मंडळाचं बाप्पाचं विसर्जन होतं आणि मोठ्या प्रमाणात मिरवणुका असतात आणि अशात जर ईद जर साजरी केली गेली तर कुठेतरी दोन समाजात गर्दी एकत्र होऊन तेढ निर्माण होऊ शकतो आणि त्याचमुळे जी सुट्टी आहे पाच सप्टेंबरची ती आठ सप्टेंबरला द्यावी ही मागणी त्यांनी खरं तर केली होती. त्यानुसार आता आपल्याला जी माहिती मिळते त्यामुळे मुंबई शहर आणि उपनगरासाठी ईद ईद ए मिलादच्या शासकीय सुट्टीत जो आहे तो बदल करण्यात आलेला आहे आणि ही सुट्टी आता पाच.
नक्की सुशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर ईदच्या सुट्टी संदर्भातील महत्त्वाची बातमी आपण बघत होतो.